नमस्कार, loksatta live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नुकत्याच हाती आलेल्या बातमीनुसार Befikre चित्रपटाच्या ट्रेलरला सेन्सॉर बोर्डाकडून UA प्रमाणपत्र देण्यात आले आहे. बॉलीवूड चित्रपटांमध्ये प्रणयदृश्य किंवा चुंबन दृश्यांचा समावेश असल्यास त्यावर सेन्सॉर बोर्डाने आजवर कठोर भूमिका घेतल्याचे आपण पाहिलेच आहे. अशी दृश्ये असलेल्या चित्रपटांना सेन्सॉरकडून एकतर कात्री लावली जायची किंवा त्यांना ए प्रमाणपत्र दिले जायचे. पण तब्बल 12 चुंबन दृश्यांचा समावेश असलेल्या Befikre चित्रपटाच्या ट्रेलरला मात्र सेन्सॉरने चक्क UA प्रमाणपत्र दिले आहे. या चित्रपटामध्ये अभिनेता रणवीर सिंग आणि अभिनेत्री वाणी कपूर यांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. सेन्सॉर बोर्डाने घेतलेल्या या निर्णयाबाबत आपली बाजू मांडताना सेन्सॉर बोर्डाचे अध्यक्ष पहलाज निहलानी म्हणाले की, चित्रपटातील प्रणयदृश्यांबाबत आम्ही कडक धोरण अवलंबतो तेव्हा त्याचा निषेध केला जातो आणि परवानगी दिली तरी त्यावरही टीका केली जाते. Befikre चित्रपटातील चुंबन दृश्य उत्तेजित करणारी नसून तो प्रेमाचा आविष्कार आहे. त्यामुळे ट्रेलरमध्ये चुंबन दृश्याचा वापर हा एका व्यक्तीचे दुसऱ्या व्यक्तीवर असलेले प्रेम व्यक्त करण्यासाठी केला जात आहे. यातील चुंबन दृश्य अजून लांबून चित्रित करण्यात आली असून त्यात अश्लील असे काहीच नाही, असे पहलाज निहलानी यांचे म्हणणे आहे. यापूर्वीही बार बार देखो या चित्रपटांमध्ये स्त्रियांची अंतर्वस्त्रे दाखवण्यात आलेल्या दृश्यास हे आपल्या संस्कृतीविरुद्ध असल्याचे सांगत सेन्सॉरने कात्री लावली होती. तसेच ए दिल है मुश्किल या आगामी चित्रपटामधील अनुष्का शर्माच्या चुंबन दृश्यावरही सेन्सॉर बोर्डाचा आक्षेप होता. मात्र बेफिक्रेच्या वेळी बहुधा सेन्सॉरची गणितं बदललेली दिसत आहेत. परंतु यामुळे आदित्य चोप्रा आणि एकंदर सर्वच Befikre चित्रपटाची टीम सध्या आनंदात आहे असेच कळते. याबाबतच्या अधिक अपडेट्ससाठी भेट द्या loksatta.comला.